नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. श्रोते हो, आज आपण ऐकत आहोत कर्तव्य तिचे या कथेचा अंतिम भाग. तू इथे यायला आमची काहीच हरकत नाही, मात्र तुझी सगळी जबाबदारी वहिनीने घेतलेली नाही हेही लक्षात ठेव. आणि अमर दौऱ्यावर असला तरीही तू तुझ्या सासरी राहायला जाऊ शकतेस. सारखं माहेरी येणं बरं दिसत नाही. बाबा पहिल्यांदाच लेकीला बोलले. माझं येणं तुम्हाला खटकत असेल तर उद्यापासून मी अजिबात इथे येणार नाही. बाबा आपल्याला बोलले म्हणून दिव्या रागारागाने जेवण संपवून उठली. आज माझी आई असती तर असं बोलली नसती. तुझी आई लेकीच्या प्रेमापोटी बोलली नसती हे खरं, मात्र आपल्या मुलीला कर्तव्याची जाणीव करून देणं हे एका बापाचं कर्तव्य नाही का? इतकी वर्ष मी काहीच बोललो नाही, पण सतत इथे येऊन राहण्यापेक्षा तू तुझ्या सासरची जबाबदारी घे. तुझ्या सासूबाईंशी पटवून घेण्याचा प्रयत्न कर. इतकं बोलून बाबांनी केदारकडे पाहिलं. जणू त्यांची नजर सांगत होती की हे सर्व काही तू बोलायला हवं होतंस. त्यांच्या नजरेतला मतितार्थ समजून केदारने मान खाली घातली. घरात कोणतीही चुकीची गोष्ट घडत असेल तर घरातल्या जबाबदार व्यक्तीचे कर्तव्य हेच असते की त्याने ती गोष्ट दोन्ही बाजू समजून तयार झालेला गुंता सोडवावा. यासाठी घरचा मुख्य माणूस खमका हवा. आणि रश्मी, तुझं म्हणणं जरी बरोबर असलं तरी ते मांडण्याची पद्धत आणि वेळ वेगळी असायला हवी होती. माझं चुकलं बाबा, माझा ताईंवर राग नाही, हेही त्यांचंच घर आहे. मात्र मी आईंकडून काय शिकायला हवं होतं, हे घर कसं चालवावं, कोणते निर्णय कधी घ्यावेत हे त्यांनी मला चांगल्या शब्दात सांगितलं असतं तर फार बरं झालं असतं. बोलताना रश्मीच्या डोळ्यात पाणी आलं. ताई माझ्याशी असंच फटकून वागणार असतील तर माझ्या मनातही त्यांच्याविषयी माया कशी राहील? सासू गेल्यानंतर वहिनीचा, सासरचा आधार नणंद असते. आपल्या सासूची सावली म्हणून ती आपल्या नंदेकडे पाहते. दिव्या, आपण आपल्या आईचा कोणता गुण घेतलाय याचा विचार खरं तर तू करायला हवास. आम्ही तुझ्यावर असे वेडेवाकडे संस्कार कधी केल्याचं मला तरी आठवत नाहीये. वयाने लहान असली तरी वहिनी म्हणून रश्मीचा मान नक्कीच मोठा आहे. तिला पुन्हा असं बोललेलं मला खपणार नाही. आधी वहिनीची माफी माग.
बाबा म्हणाले. केदारने प्रेमाने दिव्याच्या खांद्यावर हात ठेवला. तू तुझ्या माहेरी कधीही येऊ शकतेस. मात्र आधी तुझ्या हक्काच्या घरातल्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्य पूर्ण करण्याचा प्रयत्न कर. आम्ही सगळेच तुझ्या पाठीशी कायम उभे आहोत. केदार, जेवणं आटोपली आहेत. दिव्याला तिच्या सासरी सोडून ये. बाबा सासरी या शब्दावर जोर देत म्हणाले. हे ऐकून दिव्याने आत जाऊन आपली बॅग भरली. वहिनीची माफी मागण्याइतकं तिचं मन मोठं नक्कीच नव्हतं. ती तशीच जाऊन गाडीत बसली. इकडे रश्मीने मात्र मनोमन ठरवलं, समोरच्याच्या मनात आपल्याविषयी माया नसेल किंवा त्याला आपल्या मनातले प्रेम समजत नसेल तर आपल्या हातात उरतं ते केवळ कर्तव्य. मग इतर गोष्टी मनाला लावून न घेता आपण फक्त आपलं कर्तव्य पूर्ण करत राहायचं. याची परिभाषा वेगळीच असते. समाप्त. लेखिका सायली धनंजय जोशी. श्रोते हो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेत. धन्यवाद.